महापुरुषांविषयी अवमानकारक वक्तव्य करणाऱ्या विरोधात कायद्याची छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुण्यतिथी दिनी घोषणा होणार अशी माहिती खासदार udyanrajebhosale यांनी दिली. यावेळी केंद्रीय गृहमंत्री amitshah आणि मुख्यमंत्री devendrafadnavis सुद्धा उपस्थित राहणार आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान करणाऱ्यांच्या विरोधात व्यक्त केलेल्या इच्छेनुसार ही घोषणा होणार असल्याचंही त्यांनी म्हटलं.
बारा तारखेला छत्रपती शिवाजी महाराजांची या बारा तारखेला पुण्यतिथी आहे. रायगडावरती स्वतः amitshah आणि देवेंद्र जे amitshah जी आणि देवेंद्रजी दोघं येणार आहेत. त्या ठिकाणी पुन्हा एकदा माझी सगळ्यांची माझी म्हणण्यापेक्षा एकटं नाही, ज्या मी माझी म्हणतो म्हणजे मी लोकांची जनतेची अशी जी मागणी आहे ती त्यांनी त्या तिथे त्या रायगड हे ही छत्रपती शिवाजी महाराजांची राजधानी आणि त्या राजधानीवरनं घोषणा होणं या सगळ्या बाबींची त्याला एक आगळं वेगळं महत्व प्राप्त होईल.